नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. मेहकर लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली, शासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी. चार दिवसापूर्वी मेहकर तालुक्यात ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने थैमान घातले. मेहकर व लोणार तालुक्यातील अनेक गावांमध्ये पेरण्या उलटल्या असून जमिनी खरडून गेल्या आहेत. मागील चौतीस वर्षांमध्ये एवढ्या प्रमाणात पाऊस झालेला नव्हता, असे जुनी जाणकार मंडळी सांगतात. आज ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी मेहकर तालुक्यातील कल्याणा मंडळातील बहिर्डी शिवारात काही नुकसानग्रस्त शेताची प्रत्यक्ष पाहणी केली. सामान्यतः पासष्ट मिलीमीटरहून अधिक पाऊस अतिवृष्टीत गणला जातो, मात्र या दोन तालुक्यामध्ये कमाल एकशे त्र्याण्णव मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. यामुळे सोयाबीन, मूग, उडीद, तूर, हळद तसेच भाजीपाला पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार मेहकर तालुक्यातील सुमारे तेवीस हजार हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीने बाधित झाले असून सुमारे अठ्ठेचाळीस हजार शेतकरी अडचणीत सापडले आहेत. विशेषतः मेहकर तालुक्यात दीड हजार हेक्टरवर झालेल्या सोयाबीनच्या पेरण्या पाण्याखाली गेल्या आहेत. पाहणी दरम्यान ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून मेहकर व लोणार तालुक्यातील सर्व नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे तातडीने करावेत अशी मागणी केली. तसेच पंचनामे करताना शेतकरी बांधवांचे सोलर पॅनल, ठिबक व स्प्रिंकलर पाईप यांचे नुकसान झाल्यास त्याचाही तपशील नोंदवावा आणि शासनामार्फत तातडीची मदत शेतकऱ्यांना पुन्हा पेरणीसाठी द्यावी अशी विनंती केली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पिके उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांना पुन्हा मोठे पेरणीचे मोठे आर्थिक ओझे येणार आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या हाकेला प्रतिसाद देत तातडीने पंचनामे पूर्ण करून योग्य ती नुकसान भरपाई व मदत जाहीर करावी, अशी ठाम अपेक्षा ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी व्यक्त केली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख आशिषभाऊ रहाटे, माननीय सरपंच शरद पांगरे, माधवराव पांगोरे, प्रशांत पांगोरे, वैभव पांगोरे, सुरेश पांगोरे, वसंतराव पांगोरे, प्रदीप पांगोरे, तृषांत पांगोरे, कडुबा पांगोरे, विश्वनाथ पांगोरे, रूपराव पांगोरे, अरविंद पांगोरे, देवेश पांगोरे, महेश पांगोरे, गजानन पांगोरे, सतीश पांगोरे, सुभाष पांगोरे, श्रेयस पांगोरे तसेच गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.